श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. परान्न का खाऊ नये, परान्न खाल्ल्याने त्याचे आपल्या जीवनावर काय परिणाम होतो, तर ते या कथेच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. एक व्यापारी तो बासमती तांदूळाचा व्यापार करत होता. रोज ट्रेनमधून, ट्रेनच्या बोगीतून तो चोरी केलेला बासमती तांदूळ आणायचा आणि विकायचा. एक दिवस त्याची मैत्री त्या स्टेशन मास्तराशी झाली. घट्ट मैत्री झाल्या कारणाने त्याला ते तांदूळ नेणं आणणं याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नव्हता आणि तो व्यापार व्यवस्थित करत होता. असे बरेच दिवस लोटल्यानंतर त्याच्या मनामध्ये एक विचार आला की आपण तर एवढं पाप करतोय, चोरीचा तांदूळ आणतो, एवढं पाप करतो, तर आपल्याला दान करायला पाहिजे जेणेकरून आपलं पाप कमी होईल. मग तो एक दिवस साधू महाराजांना जेवण करण्यासाठी त्याच्या घरी आमंत्रण देतो आणि त्याच्या आमंत्रणाचा स्वीकार ते महाराज करतात. महाराज दुपारच्या वेळेस त्याच्या घरी जेवण करण्यासाठी येतात. व्यापाऱ्याच्या घरी महाराज जेवण करण्यासाठी येतात आणि तो व्यापारी बासमती तांदूळाची खीर बनवते. जेवणामध्ये तो महाराजांना बासमती तांदूळाची खीर वाढतो. खीर वाढल्यानंतर ते महाराज व्यवस्थित जेवण करतात आणि निघण्यासाठी म्हणजे घरी जाण्यासाठी निघतात. तर तेवढ्यात तो व्यापारी म्हणतो की महाराज, एवढ्या दुपारची वेळ झाली आहे, कुठे एवढ्या उन्हामध्ये जाता, बाहेर खूप ऊन आहे, थोडा वेळ आराम करा, ऊन उतरलं की मग तुम्ही तुमच्या घरी जा. तर महाराज म्हणतात ठीक आहे. ज्या खोलीमध्ये म्हणजे ज्या पलंगाच्या गादीखाली व्यापाऱ्याने असे पैशाचे बंडल ठेवलेले होते त्या पलंगावर ते महाराज आ-, म्हणजे आराम करण्यासाठी जातात. त्यांना त्या पैशांची चाहूल लागते, त्या नोटांच्या बंडलाची चाहूल लागते. तर ते बघतात की एवढ्या नोटांचे बंडल आहेत, तर मी याच्यातले दोन तीन बंडल घेतले तर त्या व्यापाऱ्याला काहीच माहीत पडणार नाही. म्हणून ते त्याच्यातले दोन तीन बंडल घेतात पैशाचे आणि आपल्या झोळीमध्ये टाकतात आणि संध्याकाळी ते निघून जातात. निघून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी व्यापारी ते पैसे मोजण्यासाठी जेव्हा बसतो तेव्हा त्याला माहीत पडतं की याच्यामध्ये नोटांचे बंडल कमी आहेत, पण साधू महाराज कशाला नोटा घेतील, त्यांना पैशाचं काय काम आहे. म्हणून ते विचार करतात आणि ते त्यांच्या नोकरांना बोलवतात आणि नोकरांना मारण्यास सुरुवात करतात की याच्यातले पैसे तुम्हीच घेतले, दुसरं कोण घेणार आहे, साधू तर याच्यातले पैसे घेऊन जाणार नाही, त्यांना काय काम पैशाचं, असे ते म्हणत त्या नोकरांना मारायला सुरुवात करतात. तेवढ्यातच तिथं साधू महाराज येतात. साधू महाराज आल्यानंतर ते म्हणतात की महाराज, तुम्ही, अं, नोकरांना मारू नका, ते जे पैसे आहेत ते पैसे मी चोरी केले आहेत, तुम्ही नोकरांना मारू नका.
तर ते म्हणतात की नाही नाही, तुम्ही खोटं बोलता, तुम्ही कशाला पैसे चोरणार आहे, तुम्ही नोकरांना वाचवण्यासाठी तुम्ही असे बोलता. ते बोलतात नाही, मी कुठलाही उपकार करत नाही, मी कुठलीही दया दाखवत नाही, तुझे जे पैसे आहेत ते पैसे मी चोरले. आणि त्या झोडीतून साधू महाराज ते पैशांचे बंडल काढून त्या व्यापाऱ्याच्या हाती देतात. त्या व्यापाऱ्याला विचारतात की तू जी काल खीर बनवली होती ती खीर कशाची होती ते मला तू खरं खरं सांग. तेव्हा तो जे घडलेला प्रकार आहे तो व्यापारी महाराजांना सांगतात. महाराजांना सांगितल्यानंतर महाराज म्हणतात की हे बघा, तुम्ही ज्या चोरी करून आणलेल्या तांदूळाची खीर मला खाऊ घातलीस, माझ्या मनामध्ये चोरी करण्याचा विचार आला, कारण ती खीर मी खाल्ली आणि ती तुमचे तांदूळ होते ते तुम्ही चोरी करून आणलेले पापाचे तांदूळ होते, म्हणून माझ्या मनामध्ये चोरी करण्याचं पाप हे माझ्या मनामध्ये आलं आणि मी तुमचे पैसे चोरले. जेव्हा मी दुसऱ्या दिवशी अं, म्हणजे माझं पोट मोकळं झालं, मी सुचिरभूत झालो, तेव्हा माझी बुद्धी जागेवर आली आणि मी ती पैसे घेऊन तुमच्याकडे आलो. मी कुठे किती मोठं पाप केलं आहे हे माझ्या लक्षात आलं आणि मी तुमच्याकडे ते पैसे घेऊन आलो. तर सांगायचा अर्थ असा झाला की आपण जसं अन्न खातो तसेच आपले विचार होतात, जसं आपण पाणी पितो तशीच आपली बुद्धी होते, जसे आपण मनामध्ये विचार करतो त्याचप्रमाणे हा संसार असते. तर कधी कधीही म्हणजे कोणाच्याही घरी पाणी पिण्याआधी, जेवण करण्याआधी चार वेळा नाही खूप वेळा विचार करा की समोरचा व्यक्ती कसा आहे, तेव्हाच अन्न खा. शक्यतो परान्न घेणं हे वर्ज्यच आहे, परान्न शक्यतो घेऊच नाही. तर ही आहे छोटीशी कथा. आशा करते ही कथा तुम्हाला समजली असेल. समजल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.